हॅलो फ्रेंड्स, मी किरण, किरण रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आली आहे अतिशय टेस्टी आणि हेल्दी शक्तिवर्धक खजूर गोंद पाक. इन्स्टंट एनर्जी मिळतं आणि आपल्या हाडांना भरपूर मजबूती मिळते. अगदी 100 गुणांनी भरपूर अशी ही रेसिपी आहे आणि फारसा वेळ लागत नाही. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतले 500 ग्राम खजूर आणि हे मी काळे खजूर घेतलेले आहेत आणि अगदी नरम आहेत, तरी त्यातल्या बिया आपण तेवढ्या काढून घ्यायच्या. आणि हे सहज कुठल्याही दुकानात मिळतात, खूप काही शोधाशोध करायची आपल्याला गरज नाही आहे आणि अगदी नरम असतात हे. तर यातल्या आपण सर्व बिया काढून घ्यायच्या आणि एकूण मी हे 500 ग्राम घेतलेले आहेत. आणि आता हे याला आपण थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेऊया. अगदी नरम आहेत, हाताने केले तरी होतं, तरीसुद्धा आपण थोडं मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर इथे मी खजूर मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेतलेलं आहे. आता मी घेतलं आहे एक पॅन आणि त्यात घातलेत मी 2 ते 3 चम्मच तूप. 2 ते 3 चम्मच तूप घालायचं आणि मी इथे घेतलं आहे अर्धा कप डिंक. आता हे अर्धा कपपेक्षा कमी आहे, पण आता माझ्याकडे एवढंच होतं म्हणून मी एवढाच घेतला, पण अर्धा कप डिंक घ्यायचा. आणि पॅनमध्ये मी छान असं तूप गरम केलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं करून आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. एका वेळेला खूप तळायचं नाही, कारण एका वेळेला खूप तळला की काय होतं, तो असा चिपकतो. त्यामुळे अगदी थोडा थोडा करून तळायचा आणि तुम्ही बघू शकता लगेच तो छान असा फुलतो. एक साधारण 1.5-2 मिनिट लागतात, फारसा वेळ लागत नाही. असंच थोडं थोडं आपण हे तळून घेऊया डिंक. आणि डिंकाने बनवलेल्या मिठाई खूप चवीला छान लागतात, कारण त्याच्यात एक वेगळाच असा क्रंच असतो. तर इथे मी सर्व डिंक मस्त असं तळून घेतलेलं आहे आणि काढून घ्यायचं. आणि आता मी इथे घेतले ड्रायफ्रूट. तर काजू, बदाम आणि पिस्ता हे तिन्ही ड्रायफ्रूट मी घेतलेले आहेत. हलकेसे त्याला कट करून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता, पण त्याची काय होते, पावडर होते, म्हणून मी मिक्सरमध्ये न फिरवता त्याचे तुकडे करून घेतले. तर त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घातलं आहे आणि नंतर त्यात घालायचे सर्व ड्रायफ्रूट्स आणि हलकेसे आपण रोस्ट करून घ्यायचे, खूप करायचे नाही, अगदी थोडेसे. मेवा हा किती सेहतमंद आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. भरपूर एनर्जी मिळते यांनी आणि डोळ्यांसाठी तर खूप फायदेशीर आहे. नंतर मी त्यात घातले 2 चमचे खसखस. खसखस घालूनसुद्धा अर्धा एक मिनिट आपण हे मिक्स करून घ्यायचं. नंतर मी त्यात घातलं आहे डेसिकेटेड कोकोनट कमीत कमी 4 ते 5 चमचे आणि अर्धा एक मिनिट आपण हलकंसं भाजून घ्यायचं. जर तुमच्याकडे खसखस नसेल तर त्याऐवजी तुम्ही तीळ वापरली तरीही चालेल. तर आता हे छान असं भाजलं गेलेलं आहे आणि आता हे काढून घेऊया. इकडे डिंकसुद्धा आपला छान असा थंड झालेला आहे आणि याला आपण एका वाटीच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. तर इथे डिंकसुद्धा मी बारीक करून घेतलेला आहे.
आता मी घेतलं एक पॅन आणि त्यात घालायचं साधारण 2 चमचे तूप. तूप छान असं मेल्ट होऊ द्यायचं. नंतर आपण त्यात घालायचं खजूर. जे खजूरची पेस्ट आपण बनवून ठेवलेली होती, हलकंसं आपण मिक्सरमध्ये जे फिरून घेतलं होतं ते सर्व आपण तुपात घालायचं. आणि एक साधारण 3 ते 4 मिनिट आपण हे तुपामध्ये मस्त असं परतून घ्यायचं. 3 ते 4 मिनिट लागतात, फारसा वेळ लागत नाही. छान असं चमच्याने दाबून दाबून आपल्याला हे तुपात परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनी त्याला मस्त अशी चकाकी येते. तर तुम्ही बघू शकता छान अशी चकाकी येत आहे. हे 3 ते 4 मिनिट करायचं, त्यापेक्षा जास्त नाही. आणि खजूरमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, फायबर असतं आणि खजूर हे बुद्धी तेज करायचं काम करतं. अगदी खजूर अगदी सेहतचा खजाना आहे. तर इथे 3 ते 4 मिनिट मी छान असं तुपात परतून घेतलेलं आहे. नंतर आपण त्यात घालायचे ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून ठेवलेले होते. नंतर त्यात आपण घालायचे डिंक. जो डिंक तळून आपण बारीक करून ठेवला होता तो डिंक आपण यात घालायचा. आणि नंतर आपण त्यात घालायचं वेलची पूड किंवा जायफळ पावडर, जे काही घरात असेल ते घालायचं. एक अर्धी छोटी चम्मच घातले तरी बस होतं. आणि आता आपण हे मिक्स करून घ्यायचं सर्व, म्हणजे खजूर, ड्रायफ्रूट्स आणि डिंक सगळं असं व्यवस्थित छान असं मिक्स होईल आणि त्याचा छान असा एक गोळा होतपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेली आहे. खजूर आपलं छान फ्राय छान असं परतल्या गेलं की गॅस बंद करून घ्यायची आणि नंतर ड्रायफ्रूट घालायचे, नंतर डिंक घालायचं. तर हे 3 ते 4 मिनिटं आपण मस्त असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे सगळं छान असं मिक्स झालेलं आहे आणि आतापासून याचा छान असा गोळा होत आहे आणि मस्त असं गोळा होतपर्यंत आपण हे 3 ते 4 मिनिट आपण मिक्स करून घ्यायचं. झटपट होतं, फारसा वेळ लागत नाही याला. आणि रोज सकाळी नाश्त्याला काय बनवायचा प्रश्न असतो, तर अशा वेळेला एक कप दूध आणि असं एक याचा तुकडा खाल्ला तरी मस्त असा सकाळचा नाश्ता होतो. तर इथे हे 3 ते 4 मिनटं मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मी इथे घेतली एक प्लेट, त्यात घातलं थोडंसं तूप आणि हे तूप छान असं सगळीकडे आपण पसरून घ्यायचं. आणि नंतर आपण त्यावर घालायचं एक बटर पेपर आणि त्यावर सुद्धा आपण थोडंसं तूप लावून घेऊया. गरज नाही पण लावून घ्यायचं थोडंसं तूप. तूप सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं आपण. आणि नंतर आपण त्यात घालायचं आपण जे गोंदपाकचं मिश्रण बनवलं आहे ते आपण यात घालायचं. मस्त असा गोळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदी चमच्याच्या साहाय्याने दाबून दाबून आपल्याला हे सगळीकडे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं, गरम असतानाच करायचं म्हणजे ते लगेच होईल, वेळ लागणार नाही. तर इथे मी हे सगळीकडे छान असं पसरून घेतलेलं आहे आणि याला असं खूप वेळ ठेवायची गरज नाही. एक 15-20 मिनिट ठेवलं तरी हे छान मस्त असं सेट होतं. याला खूप असं तासन तास ठेवायची गरज नाही. आणि तुम्ही बघू शकता दिसायला किती मस्त दिसत आहे.
सगळीकडे एकसारखं छान करून घ्यायचं. तर आता एक 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण याला कट करून घेऊया. तर याचे पीसेस तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही करू शकता, ज्या आकाराचे हवे त्या आकाराचे करू शकता. तर इथे मी मस्त असे कट करून घेतलेले आहेत. आता मी एक पीस काढून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहेत आणि चवीला अगदी अप्रतिम आहे आणि अतिशय शक्तिवर्धक आहे. सकाळच्या नाश्त्याला खा दुधासोबत. सकाळी नाश्त्याचा कधी कंटाळा आला किंवा वेळ नसला तर अशा प्रकारे दुधासोबत तुम्ही घेतला तरी छान मस्त अशी एनर्जी मिळते. आणि हे थंडीच्या दिवसात बनवायचे, थंडीच्या दिवसात खायचे. आता सध्या गरमी आहे. तर झटपट तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.